नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पिण्याच्या पाईपमध्ये अडकलेला बिबट जेरबंद. डोंगरगाव साक्षर ते रामपुरी रस्त्यावरील प्रकार. वन अधिकारी व कर्मचाऱ्यांचे प्रयत्न सार्थकी. लाखनी वन परिक्षेत्राअंतर्गत नियत क्षेत्र मुरमाडी तुपकर मधील डोंगरगाव साक्षर आणि परिसरात आतंक निर्माण करणारा बिबट डोंगरगाव ते रामपुरी पांदन रस्त्याच्या पाण्याच्या पाईपमध्ये अडकल्याची माहिती मिळताच उपवनरक्षक योगेंद्र सिंग यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक वनसंरक्षक संजय मेंढे, सचिन निलग, वन परिक्षेत्र अधिकारी नितेश धनविजय व शीघ्रकृती बचाव दलाने बिबट्याचा रेस्क्यू करून शारीरिक तपासणीनंतर सुदृढ असल्याचे दिसून येताच बिबट्यास निसर्गाचे सानिध्यात मुक्त करण्यात आल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी लाखनी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. वनरक्षक बीट मुरमाडी तुपकर मधील डोंगरगाव आणि परिसरात बिबट्याचा आतंक सुरू होता. या बिबट्याने सुरेश नैताम यांच्या दोन, सुखदेव फुंडे यांच्या दोन अशा एकूण चार शेळ्या फस्त केल्या, तर अंजिरा फुंडे यांची एक शेळी जखमी केली होती. शुक्रवारला वामन कठाणे यांच्या कुत्र्याची शिकार करून शेतशिवारात पळून गेला. शेतकरी शेतात काम करीत असताना डोंगरगाव साक्षर ते रामपुरी पांदन रस्त्याच्या पाण्याच्या पाईपमध्ये नर बिबट अडकल्याची माहिती गावकऱ्यांकडून वनरक्षक दिनेश बोरकर यांना मिळताच त्यांनी वन अधिकाऱ्यांना सूचित केले. वन परिक्षेत्र अधिकारी लाखनी हे अधीनस्थ वनरक्षक व वन कर्मचाऱ्यांसह तात्काळ घटनास्थळी पोहोचून जमावास बाजूला केले तथा बचाव कार्याची माहिती उपवन संरक्षक भंडारा व सहाय्यक वनसंरक्षक साकोली यांना देण्यात आली. बिबट्याच्या बचाव कार्यासाठी भंडारा शीघ्रकृती दलाच्या चमूस घटनास्थळी पाचारण करण्यात आले. घटनास्थळी पाहणी करून बिबट्यास जेरबंद करणे आवश्यक असल्याने पाईपच्या एका बाजूला पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करण्यात आले. मुरमाडी तुपकरचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पवन पावडे यांनी बिबट्याची शारीरिक तपासणी करून बिबट सुदृढ असल्याचा अहवाल लिहिल्याने जेरबंद केलेल्या बिबट्यास नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. ही कारवाई उपवनसंरक्षक योगेंद्र सिंग यांच्या मार्गदर्शनात साकोलीचे सहाय्यक वनसंरक्षक संजय मेंढे, भंडाऱ्याचे सहाय्यक वनसंरक्षक सचिन निलख, लाखनीचे वनपरिक्षेत्र अधिकारी नितेश धनविजय, जीवशास्त्रज्ञ शुभम मोदनकर, वाहन चालक अनिल शेळके तथा प्रमुख वन्यप्राणी दल वन विभाग भंडारा यांनी केली. लाखनीचे क्षेत्र सहाय्यक जे. एम. बघेल, उमरझरीचे क्षेत्रसहाय्यक प्रवीण ढोले, जांभळीचे क्षेत्रसहाय्यक RJ Meshram, वनपाल जंकास, CW Kutare, रामपुरीचे वनरक्षक दिनेश बोरकर, गडेगावचे वनरक्षक लखवाल, लाखनी वनपरिक्षेत्रातील सर्व वनरक्षक, वनकर्मचारी तसेच डोंगरगावचे पोलीस पाटील रजनीश भालेराव, मुरमाडी तुपकरचे पोलीस पाटील सुनील चापले, सरपंच व जनतेने सहकार्य केल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी लाखनी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे.
आला का थांबवता परत नाही.